नशिबात जे लिहिलेलं आहे तेच होतं. एकदा गरुडाची आई विनता आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईस विचारी, आज कोण कोण आले होते? आई सर्वांची नावे सांगत होती. एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडानं आईला विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडाला शंका आली, यमदेव हसले असावे. त्यांनी आईला पाठीवर घेऊन उड्डाण केलं व हिमालयातील दुर्गम गुफेत आईला नेऊन ठेवलं. यमराज दुसऱ्या देऊन तेथेही पोचले. गरुडाने विचारले, आपण काल माझ्या आईस पाहावयास आले होते, याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण हसला का? तेव्हा यमराज म्हणाले, तुझ्या आईचा मृत्यू या ठिकाणी होणार असे विधिलिखित होते, पण मला चिंता अशी की इथपर्यंत तुझी आई पोहोचणार कशी? असो, तू माझं काम सोपं केलंस. अद्याप आई घरात कशी म्हणून हसलो. त्यावेळेस गरुडाची आई वारली होती. याचा अर्थ ज्यांचा मृत्यू जिथे लिहिलेला असतो तिथे माणूस पोहोचतो. हे सर्व काळाच्या हातात असते, पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे. आणखीन दुसरी एक कथा याबद्दल. एक सुंदर ठिकाणी नंदनवनामध्ये अनेक लता, पल्लवी, वल्लरी, रंगबिरंगी सुगंधी फुले बहरली होती. मोहक सडा पडला होता. सुगंधी वारे वाहत होते. पक्षी पूजक करत आनंदात विहरत होते. तेथे क्षणभर यमदेवांना परिपूर्ण शांतीचा आस्वाद घेता आला. समाधानानं त्याचं ऊर भरून आलं. इतक्यात तिथे गरुडाचे आगमन झाले. यमराजांचा एकांत भंग झाला, पण मिळालेला समाधान इतके विलक्षण होते की गरुडाच्या येण्यानं त्यांना एक प्रकारे आनंद झाला. कोणाला तरी आपल्याप्रमाणेच एकांतवास प्रिय आहे याचेही त्यांना बरे वाटले. तसा त्यांचा आणि गरुडदेवांचा स्नेह ही युगायुगांचा आहे. राम राम यमराज, गरुडानं असं म्हणत परत वडाकडे नजर वळवली. ते सौंदर्य पाहण्यात दोघेही रममाण झाले. गरुडाने एकदम एका पक्षाकडे यमाचे लक्ष वेधले. किती सुंदर आहे ना? काय सुरेख आहे याचे निळे निळे पंख आणि काय छान नाचतोय, बागडतोय. जीवनात बहार आला आहे असावा असे भासते. गरुड म्हणाले, हो ना, मीही पाहतोय त्याला मगापासून. यमराज उतरले, फक्त मला राहून राहून आश्चर्य वाटत आहे की हा अजून इथे कसा? यमराज म्हणाले, म्हणजे आपल्याला काय म्हणायचे आहे? तरी काय गरुडाला बसलेला धक्का लपवता आला नाही. आपल्यामुळे गरिबाचा जीव धोक्यात आल्याची भावनाही त्यांच्या प्रश्नातून डोकावत होती. नव्हे, तसे काहीच नाही, यमराज सावरत म्हणाले, पण मी इतकेच म्हणत होते की याचा खरे तर आता काळ जवळ आला आहे. विषय पटकन आटपत यमराज उतरले. आता मात्र गरुडाला राहावेना. तो यमराजाला म्हणाला, मी पाहतो कोण त्याला काय करतो ते. अहो अहो, यमराजांचे हे शब्द हवेतच राहिले. क्षणातच गरुडाने उड्डाण केले. झपाट्याने त्या मनमोहक पक्षाला आपल्या डाव्या पंखावरती घेतले आणि त्याच वेगाने खूप उंच आणि लांब वर त्यांनी अवकाशात भरारी घेतली.
सप्तसागरांच्या पलीकडे, अशा ठिकाणी की जिथे काळही पोचू शकणार नाही. त्या पक्षाला गरुडाला अशा स्थळी नेऊन पोचवले होते की जिथे त्याला कोणतेही भय असणार नाही. आपल्या तीक्ष्ण नजरेने परिसर निहाळतच प्रचंड वेगानं मार्गक्रमण करीत असताना गरुडानं खूप उंच असा एक सुळका पाहिला. सूर्यास्ताचा काळ नजीक येत होता. तो सुळका गरुडाला उत्तम वाटला. ती अशी एक जागा होती जिथे नजरही ठरत नव्हती. अन्य कोणीही जीव, प्राणी अथवा पक्ष्यांचे तिथे अस्तित्व असणे शक्यच नव्हते, अशी गरुडाने खात्री करून घेतली. विचार करून खात्री आला. गरुडानं हळूहळू खाली यायला सुरुवात केली. अत्यंत प्रेमाने त्यानं त्या पक्षाला अलगदपणे त्या सुंदर निळ्या पंखाच्या पक्षाला त्या सुळक्याच्या ठिकाणी उतरवले आणि क्षणातच पुन्हा उड्डाण केले. त्याला आता यमराजाला विचारायचे होते की इथे तर नाही ना पोचू शकत तुमचे दूत? त्या पक्षाचे नृत्य पाहून पुन्हा एक वार मनमुरादपणे पाहण्यासाठी त्यांना सहज आपली नजर त्या सुळक्याकडे वळवली आणि पाहतो तर काय, गरुडाला अनपेक्षित धक्का बसला. ज्या सुळक्याला त्यानं अतिसुरक्षित जागा समजली होती तिथे एक भयानक अजगराने त्या पक्षाला लक्ष्य केले होते. निराशाने आता खिन्न मनाने आपली हार मनातल्या मनात मान्य करून गरुड परत वळला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी त्याला यमराजाचे दर्शन झाले नाही. गरुडाला यमराज एकदा भेटावेसे जरूर वाटत होते. पण आश्चर्य म्हणजे यमराज मात्र आपल्याला भेटायचे टाळत आहे असे गरुडाच्या लक्षात आले. तेव्हा मात्र युक्ती करून तो यमराजाच्या जवळ जेवायला जाऊन बसला. त्याची खिन्न मुद्रा पाहून यमराजानं त्यास नजरेने विचारलं, काय झालं? तुम्ही म्हणालात तसेच झाले. मी त्याला इतक्या लांब वर घेऊन गेलो याच विचारानं की इतक्या वेगाने माझ्याशिवाय कुणीही तिथे पोचू शकणार नाही. अगदी निर्धास्त मनानं मी त्याला जमिनीवर सोडलं आणि माझी नजर वळताच तुमचा दूत अजगराच्या रूपात तिथे हजर. यमराज म्हणाले, वा गरुडा, मी जेव्हा म्हणालो की हा अजून इथे कसा, तेव्हा मला तेच म्हणायचे होते. मीही आश्चर्य करत होतो की याचा काळ तर जवळ आला आहे, मात्र याला इथून खूप दूर वर जायचे आहे. तो इतका दूर जाणार कसा? हा विचार माझ्या तोंडून प्रकटला आणि तू झेप घ्यायला एकच गाठ मारली. आता माझा दूत अजगर की अजून कोण हे ज्याचे त्याने ठरवायचे. एक निशब्द शांतता त्यानंतर सर्वत्र पसरली. गरुडाला जाणवले, आपणच त्या पक्षाचे मृत्युदूत ठरतो. या भावनेने त्याच्या मनात खूप मोठी पीडा झाली. याचाच अर्थ माणसाचा मृत्यू जिथे लिहिलेला आहे तिथेच काहीही कसेही करून माणूस पोहोचतोच. प्रेक्षकांनो, कथा आवडल्यास या आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.